श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपणा सगळ्यांना नवीन वर्षाच्या आरोग्यदायी शुभेच्छा. श्रोते हो, आमचा कायम प्रयत्न असतो की आपल्याला स्वस्थ भारत या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या आजारांची माहिती देऊन सतर्क करण्याचा. तेव्हा आज आपण रजोनिवृत्ती म्हणजेच Menopause याविषयी जाणून घेणार आहोत. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आमंत्रित केला आहे स्वस्थ भारत या कार्यक्रमात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पूनम नार्वेकर यांना. डॉक्टर पूनम नार्वेकर ह्या गेली 15 वर्ष स्त्रीरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहेत. तर आज आपण त्यांच्याबरोबर रजोनिवृत्ती म्हणजे काय आहे, त्याची लक्षणं काय, कारणं काय आहेत, तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर पूनम नार्वेकर, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते आणि नवीन वर्षाच्या आपल्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सुचेता. श्रोत्यांना आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या आरोग्यवर्धक आणि मंगलदायी शुभेच्छा.
डॉक्टर, रजोनिवृत्ती म्हणजे नेमकं काय?
रजोनिवृत्ती म्हणजे Menopause. ह्याचा अर्थ काय असतो की स्त्रीला जेव्हा पाळी येते, जेव्हा लहानपणी पाळी सुरू होते, जशी सुरू होते त्याचा शेवटही होतोच. तर तो शेवट जो असतो तो अचानक होतो किंवा स्लोली होतो किंवा काही वेगळ्या कारणामुळे पण होतो. तर त्या नैसर्गिकरित्या ज्या पाळी जी असते ती थांबते. म्हणजे साधारण 6 महिन्यांच्या वर जर स्त्रीला पाळी आली नाही, एक वर्षभर तिला पाळी आली नाही, तर आपण डिक्लेअर करतो की स्त्रीला Menopause म्हणजे रजोनिवृत्ती सुरू झालेली आहे.
अच्छा.
म्हणजे आपण कन्फर्म करतो. मग ते कन्फर्म करण्यास हे आपल्याला नुसतं लक्षणांद्वारे कळतं, पण कन्फर्म करण्यासाठी आपल्याला काही टेस्ट अवेलेबल असतात, तर त्याच्यावरून आपल्याला कन्फर्म कळतं की Menopause स्त्रीला आलेला आहे, म्हणजे रजोनिवृत्ती.
अच्छा. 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 डॉक्टर, आता तुम्ही सांगितलं की टेस्टवरून ही कळतं, पण घरच्या घरी स्वतःला जर आपल्याला ओळखायचं असेल की आपण आता मेनोपॉजकडे वळतोय, तर काय लक्षणं असतात ती?
हां, ॲक्च्युली कसं असतं की स्त्री नॉर्मली बऱ्याच गोष्टी अननोईंगली नकळतपणे काही लक्षणं तिच्यासमोर येत असतात, कुटुंबाला पण दिसत असतात. पण कधीकधी असं होतं की स्त्री जसं आपल्या रोजची जी काही तिचं वागण्याचं, बोलण्याचं, ज्या ज्या काही स्वभाव गुणधर्म असतात त्याच्यामध्ये पण बदल येत असतात. पण कुटुंबाला असं वाटत राहतं की नाही, हे काहीतरी हिचं मध्येच काहीतरी बिनसलं आहे, काहीतरी तिला आत्ताच अचानक स्वभाव बदलला आहे, सारखे आजारपणं येत आहेत, म्हणजे हिच्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण असं नसतं. जसं वय वाढत जातं तसं काही हार्मोन्समुळे आपल्या शरीरामध्ये जे काही हार्मोन्स असतात, ते जे हार्मोन्स आपल्याला स्त्रीत्व येण्यासाठी कारणीभूत असतात, तेच हार्मोन्समध्ये जर गडबड व्हायला लागली, वर खाली व्हायला लागले, तर नैसर्गिकरित्या ती स्त्री मेनोपॉजकडे जायला लागते. आणि ती जी लक्षणं असतात ती लक्षणं सगळ्यात पहिल्यांदा स्वभाव गुणधर्म बदलायला लागतात, अचानक चिडचिड करायला लागते, अचानक रागवायला लागते आणि सगळ्या गोष्टींमध्ये तिला असं वाटायला लागतं की आपल्याकडे लक्ष फार कुटुंबाचं कमी आहे, आपण लोनलीनेस यायला लागतो आणि मग त्याचा परिणाम मग मुलांवरती व्हायला लागतो.
अच्छा.
म्हणजे ती त्याचा राग व्यक्त करण्याची जी मार्ग असतात ती ती शोधायला लागते. आणि मग बेसिकली मूड चेंजेस हा सगळ्यात पहिला लक्षण आहे. आणि दुसरं म्हणजे काय असतं की फिजिकल ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी ड्राय स्किन व्हायला लागते.
हं.
नंतर आपलं दृष्टी जी असते, म्हणजे आधी तिला नंबर कधीही नव्हता, दृष्टीदोष कधीही नव्हता, पण अचानक जवळचा नंबर लागायला लागतो.
हं. अच्छा.
40शी आली असं आपण जे म्हणतो की जेव्हा जवळचा नंबर येतो तर तिला दृष्टी म्हणजे विजन चेंजेस व्हायला लागतात.
हं. हो, हो.
नंतर मग अचानक छातीमध्ये धडधड व्हायला लागते, त्याला आपण पाल्पिटेशन्स म्हणतो.
हां. बरोबर.
आपले हृदयाचे ठोके आपल्याला जाणवायला लागतात आणि मग असं आपण खूप रेस्टलेस होतो.
हं, हं.
म्हणजे कुठलीही इम्पेशंट म्हणतो ना आपण, कुठलीही गोष्ट अधीर होऊन जातो, धीर धरवत नाही.
अच्छा. हं, हं. हं.
मग त्याच्यामुळे आपण अस्थिर होतो आणि मग आपले हार्टबीट्स वाढायला लागतात आणि मग आपल्याला पाल्पिटेशन्स जाणवायला लागतात.
अच्छा.
कारण जो धीर धरण्याचा जो संयम म्हणतो ना आपण, तो संयम कुठेतरी हार्मोन्सशीच रिलेटेड असतो.
हं, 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 हं.
मग हार्मोन्समध्ये गडबड व्हायला लागली की तो धीर पण खचत जातो.
अच्छा. हं, हं, हं. हं.
आणि मग ह्या सगळ्या म्हणजे ॲक्च्युली हे जी लक्षणं आहेत ही लक्षणं सायकोलॉजिकल गोष्टींशी पण रिलेटेड असतं, घरातलं वातावरण आणि ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी निगडीत असतात.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
नंतर दुसरं म्हणजे काय होतं की शारीरिक चेंजेस, म्हणजे आपल्या हाडं ठिसूळ होणं, कॅल्शियम कमी व्हायला लागतं कारण ते हार्मोन्स त्याच्यासाठी पण कारणीभूत असतात.
हं. हां.
मग वारंवार फ्रॅक्चर्स होऊ शकतात, तुम्ही पडलात, फ्रॅक्चर झालं, जर खूपच ठिसूळ झाली असतील तर. नंतर खूप कंबर दुखायला लागते, म्हणजे शारीरिक हाडांच्या तक्रारी वाढायला लागतात. दुसरं म्हणजे काय की ब्रेस्ट म्हणजे स्तन हे उभारी दिलेले असतात तर ते हळूहळू सॅगी व्हायला लागतात, लूज पडायला लागतात, म्हणजे स्किन टोन बेसिकली बदलायला लागतो.
हं. अच्छा. अच्छा. हं. हं.
अचानक आपला जो दंड असतो तर दंडाच्या खाली फ्लॅबी व्हायला लागतात, ते असं असं हलवलं तरी हलतील असे एवढे.
अच्छा. हां. हां, हां, हां.
मग ते सगळं मेनोपॉजशीच रिलेटेड असतं.
हं. अच्छा.
म्हणजे स्किन टोन हा खराब व्हायला लागतो.
हं.
शिवाय आपलं योनी मार्ग जो असतो तिथे ड्रायनेस यायला लागतो. जसं स्किन ड्राय होते तसा वजायना म्हणजे खालचा जो भाग असतो तोही ड्राय व्हायला लागतो.
हं. अच्छा.
मग अनुषंगाने पुढच्या तक्रारी येतात की सेक्सची जी इच्छा असते ती कमी व्हायला लागते, कारण स्त्रीला मग ते नको वाटतं, कारण तिला स्वतःला त्रास होत असतो.
हं. हं. अच्छा. हं. बरोबर.
बरं, शारीरिक जसे व्याप असतात तसे मानसिक पण व्याप तिचे वाढलेले असतात. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये सेक्शुअल जी इन्स्टिंक्ट असतात म्हणजे इच्छा असते ती कमी व्हायला लागते.
हं. इच्छा असते. हं, हं.
जसं मानसिक असतं तसं शारीरिक ते ड्राय झाल्यामुळे इझीनेस सगळा निघून जातो, कारण ल्युब्रिकेंट नसल्यामुळे तो भाग पूर्ण ड्राय झाल्यामुळे सेक्शुअल एन्जॉयमेंट तिला मिळू शकत नाही, त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकते.
हं, हं. बरोबर. हं, हं. अच्छा.
त्यामुळे इवन कौटुंबिक तक्रारी पण वाढतात मेनोपॉजमध्ये.
हं, हं.
म्हणजे जसं फिजिकल प्रॉब्लेम्स असतात तसे सायकोलॉजिकल पण असतात आणि सोशल प्रॉब्लेम्स पण येतात, हे मेनोपॉजशी रिलेटेड असतात.
हं, हं. अच्छा. अगदीच, अगदीच. डॉक्टर, रजोनिवृत्तीची म्हणजेच मेनोपॉजची काही वयोमर्यादा आहे का?
नक्कीच आहे, कारण पूर्वी ॲक्च्युली कसं होतं की आपलं लाईफस्टाईलशी रिलेटेड असतं. पूर्वीची जी आपली लाईफस्टाईल होती ती बऱ्यापैकी योग्य होती. आता जंक फूड आहे, टाईम अवर्स म्हणजे आपल्या कामाचे जे तास असतात ते खूप वाढलेले आहेत. सॉफ्टवेअरमध्ये बायका ज्या कामं करतात, IT इंडस्ट्रीजमध्ये आहेत की ज्याचे कामाची वेळ खूप वाढलेली आहे. त्या सगळ्याचा परिणाम होऊन वयोमर्यादा जी आहे पूर्वी जी होती साधारण 45 ते 50पर्यंत साधारण Menopause यायचा. तर एक तर खूप आधी यायला लागला आहे अचानक, त्याला आपण अर्ली Menopause म्हणतो, आणि डिलेही व्हायला लागला आहे, म्हणजे 50च्या पुढेही जायला लागला आहे.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे वयोमर्यादा 45च्या पुढे 55पर्यंत अशी सध्या तो एज ग्रुप आहे.
अच्छा. मग डॉक्टर मला सांगा की या Menopause च्या काळामध्ये पाळीच्या तक्रारी काही वाढतात का? त्याच्यामध्ये बदल होतात का?
हो हो हो, बरोबर की पाळीच्या तक्रारी खूप वाढतात. एक तर इरेग्युलर पिरियड्स होतात, म्हणजे आधी जिला महिन्या महिन्याला पाळी येत असते ती अचानक दीड दीड महिना, दोन दोन महिने पाळी येईन अशी होते. आणि काही वेळेला एकाच महिन्यात 2 वेळा पाळी येते. काही वेळेला पिरियड्स आले, जर आधी 3 दिवस ब्लिडिंग होत असेल तर अचानक फ्लो वाढतो, खूपच अंगावरती जायला लागतं, मग क्लॉट्स जातात. तर फक्त ॲक्च्युली कधी डायरेक्ट हे फक्त Menopause शी रिलेटेड पण नसतं, इतरही काही शारीरिक तक्रारी असू शकतात. मग ते डिटेल इन्व्हेस्टिगेशन्स, चेकअप हे सगळं होणं त्याप्रमाणे गरजेचं असतं.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर मला सांगा की Menopause च्या आधीची काही स्टेज असते का?
हो, त्याला आपण पेरीमेनोपॉज म्हणतो, म्हणजे Menopause रजोनिवृत्तीच्या आजूबाजूचा काळ हे आपण त्याला म्हणतो. जसं Menopause डायरेक्ट येत नाही, त्याच्या आधी काही जी लक्षणं सुरू होतात, त्याच्या आधी आम्ही मगाशी जी तुम्हाला लक्षणं सांगितली तर ती लक्षणं जेव्हा दिसायला सुरुवात होते तो जो काळ असतो तो आपण पेरीमेनोपॉझल पिरियड म्हणतो. तेव्हा कम्प्लिटली पिरियड्स गेलेले नसतात, इरेग्युलर सायकल्स होतात, मूड चेंजेस होतात, नंतर व्हाईट डिस्चार्ज वाढू शकतो, म्हणजे वेगळ्या तक्रारी ज्या आहेत शारीरिक त्या वाढायला लागतात. मूड चेंजेस जे होतात तेव्हा मग स्त्रिया आमच्याकडे येतात, मग त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो की आता तुम्ही त्याच्या जवळ चाललेले आहात, तर आपण काही टेस्ट करून बघूया की बाबा तुम्ही Menopause च्या जवळ चालला आहात का.
अच्छा.
बरं, मग ते टाळण्यासाठी काय करता येईल, म्हणजे Menopause तर नक्कीच येणार, पण तो येताना त्रास होऊ नये म्हणून मग आपल्याला काय करता येतं, म्हणून ती पेरीमेनोपॉज ही स्टेज खूप महत्त्वाची असते.
अच्छा.
ती लक्षात येणं गरजेचं असतं, कारण एकदा Menopause आल्यानंतर मग आपल्याला काही गोष्टी आटोक्यात आणणं कठीण होऊन जातं.
मग ते लक्षात येण्यासाठी स्त्रियांनी नेमकं स्वतःकडे कसं लक्ष द्यायचं?
त्याच्यामध्ये काही टेस्ट असतात. जेव्हा स्त्री गायनॅककडे जेव्हा येते तेव्हा गायनॅक काही टेस्ट सांगतात, म्हणजे आम्ही काही टेस्ट सांगतो. त्याच्यामध्ये बेसिक टेस्ट तर आपल्या रेग्युलर ज्या टेस्ट आहेत, कम्प्लीट ब्लड काउंट CBC आपण करतो. CBC म्हणजे शुगर, कारण मेनोपॉजशी रिलेटेड हार्मोन्सशी रिलेटेड ज्या तक्रारी असतात ती शुगरशी रिलेटेड असतात, त्यामुळे शुगर खूप महत्त्वाची असते. थायरॉइड हॉर्मोनची टेस्ट महत्त्वाची असते. नंतर आता जसं मी मगाशी म्हणाले की लाईफस्टाईल, मग लाईफस्टाईल जी बिघडलेली आहे त्यामुळे नक्की स्ट्रेस येतो.
हं.
मग स्ट्रेसचं काही एक हार्मोन असतं, ते हार्मोन आपल्याला स्ट्रेसची लेवल किती आहे शरीरामध्ये ते दाखवतं, त्यामुळे ते पण हार्मोन खूप महत्त्वाचं असतं.
हं. हं. हं.
नंतर हाडं ठिसूळ होण्याचं जे मी तुम्हाला म्हटलं तर त्याच्याशी रिलेटेड कॅल्शियमची लेवल शरीरातली आपण बघायची, व्हिटॅमिन D3 ही जी लेवल आहे ही बघायची. नंतर जे महत्त्वाचं सगळ्यात जे हार्मोन असतं ते FSH असतं, की जेणेकरून आपल्याला कळतं की बाबा ही मेनोपॉजच्या जवळ चालली आहे का. त्यामुळे हे काही हार्मोन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शिवाय हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यावरती कोलेस्ट्रॉल पण वाढायला लागतं, त्यामुळे लिपिड प्रोफाईल पण महत्त्वाचं आहे.
अच्छा.
त्यामुळे आता जे पॅथॉलॉजी लॅब्स असतात तिथे वुमन पॅकेजेस असतात.
अच्छा.
मग तुम्ही जाऊन चौकशी केली की ते इवन तुम्ही डॉक्टरकडे आधी नाही गेलात आणि तुम्ही जाऊन आधी चौकशी करून मग डॉक्टरकडे गेलात म्हणजे मग तुम्हाला विचारताही येतं की ह्या या टेस्ट आहेत तर मी कुठल्या करू, तर ते महत्त्वाचं असतं.
हं. अच्छा. अच्छा. डॉक्टर, तुम्ही आत्ता बोलता बोलता थायरॉईडचा उल्लेख केला, तर ज्या स्त्रियांना थायरॉईड आहे त्या स्त्रियांसाठी हा Menopause खूप त्रासदायक आहे की सगळ्यांसारखाच आहे, काही वेगळेपण आहे का याच्यामध्ये?
नाही, तसा काही त्याच्याशी डायरेक्ट रिलेटेड मेनोपॉजला खूप त्रास झाला, तिला ऑलरेडी थायरॉईड आहे, थायरॉईडचं स्वतःचाच त्रासदायक लक्षणं असतात. त्यामुळे कमी थायरॉईड जर असेल, हायपोथायरॉइडिझम असेल तर ऑलरेडी वजन वाढलेलं असतं आणि मेनोपॉजमध्ये पण तुम्ही जर लॅक्स लाईफस्टाईल असेल तर वजन वाढायला लागतं.
हं. बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे थायरॉईड आणि Menopause हे कॉम्बिनेशन बॅड आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे तुम्हाला मग फिजिकल फिटनेस, मग थायरॉईडसाठी काही पथ्य, म्हणजे तो वेगळा विषय होऊन जातो.
हं, हं. बरोबर, बरोबर.
मग ते त्याच्यामुळे ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं आणि मूळ शेवटी येतं कुठे तर लाईफस्टाईल.
बरोबर.
तुमची लाईफस्टाईल जेवढी उत्तम तुम्ही ठेवाल तर तुम्ही या सगळ्या त्रासातनं बाहेर पडून एकदम सुखकारक Menopause पण येऊ शकतो.
हं, हं. अच्छा. आणि डॉक्टर, मेनोपॉजचे काही प्रकार आहेत का?
मेनोपॉजचे दोन प्रकार आहेत.
हं.
ॲक्च्युली नॅचरल Menopause म्हणजे नैसर्गिकरित्या येणारी रजोनिवृत्ती आणि दुसरं जे असतं ते मुद्दामून आणलेली रजोनिवृत्ती.
हं. हं.
आता हां, मुद्दामून आणलेली जी आहे त्याच्यामध्ये अचानक झालेली सर्जरी म्हणजे फायब्रॉइड्स असतील स्त्रीला तर डॉक्टर सजेस्ट करतात की तुम्ही गर्भाशयाची पिशवी काढून टाका, ओव्हरीज ठेवा, यंग असेल तर ओव्हरीज ठेवतो, नाहीतर मग ती पण काढून टाकतो.
मुद्दामहून आणलेली, मग त्याच्यात काय येतं?
मग युट्रस जेव्हा काढून टाकतो तेव्हा पाळी हा प्रकार थांबून जातो. याला आपण सर्जिकल Menopause म्हणतो, सर्जरीमुळे आलेली रजोनिवृत्ती.
दुसरं, काही कॅन्सरची ट्रीटमेंट चालू असेल, किमोथेरपी चालू असेल, रेडिएशन चालू असेल, तर त्यामुळे पण पाळी थांबून जाते, कारण त्याचे सगळे ते परिणाम गर्भपिशवीवरती होतो, त्या गोष्टीमुळे पण.
अच्छा. हं, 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 हं.
दुसरं, पिरियड्स भरपूर येत असतील, म्हणजे भरपूर ब्लिडिंग होत असेल, तर त्यावेळेला काही औषधं दिली जातात पिरियड्स थांबण्यासाठी.
हं.
तर ती जी औषधं असतात त्यामुळे पण Menopause येतो. त्याला आपण आर्टिफिशियल Menopause म्हणतो.
अच्छा. हं, हं. पण या दोघांची लक्षणं सेमच असतात ना? म्हणजे मुद्दामहून आणलेला Menopause आणि नॅचरलपणे आलेला, त्याच्यात काही फरक आहे?
नाही, नाही, फरक असतो, कारण नॅचरली जेव्हा Menopause येतो तर स्त्रीच्या एकंदरीत ठेवणीवरती सगळं अवलंबून असतं.
हां. हं, हं.
जर स्त्रीने पूर्ण आयुष्यामध्ये खूप छान स्वतःला लक्ष देऊन फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेस आणि तिची वेळोवेळी घेतलेली औषधं ह्याच्यामुळे मेनोपॉजमध्ये कधीकधी एकही लक्षण जाणवत नाही. आर्टिफिशियल मेनोपॉजमध्ये ही अचानक आलेली परिस्थिती असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये लक्षणं बऱ्यापैकी जाणवतात जर ओव्हरीज काढून टाकल्या असतील तर.
अच्छा.
ओव्हरीज जर ठेवल्या, यंग पेशंट्स असले की जनरली आम्ही ओव्हरीज वाचवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तिला काहीही लक्षणांचा त्रास होत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण जर ओव्हरीज काढून टाकले असतील तर तिला ही सगळी लक्षणं दिसायला लागतात आणि मग त्याची काही ट्रीटमेंट असते ती वेगळी असते.
हं, हं. अच्छा. अच्छा. आणि फक्त समजा एखाद्या स्त्रीची युट्रस काढली असेल तर तिला Menopause म्हणजे तो मग मुद्दामहून आणल्याच्या गटामध्ये येतो?
हो, त्याच्यातच येतो.
अच्छा.
पण मी जसं म्हणाले तसं युट्रस आणि ओव्हरीज म्हणजे अंडाशय हे दोन्ही जर काढलं तर ती लक्षणं दिसायला सुरुवात होतात.
अच्छा. हां.
जर युट्रस फक्त काढलं तर ते एक मेकॅनिकल आहे, ते फक्त एक गर्भधारणेसाठी असतं, त्याच्यातून हार्मोन्स प्रोड्यूस होत नाहीत.
अच्छा. हं, हं. अच्छा.
ओव्हरीज जे असतात ते हार्मोन्ससाठी कारणीभूत असतात, त्यामुळे ओव्हरीज जर असतील तर काहीही लक्षणं दिसत नाहीत.
अच्छा. पण डॉक्टर, तुम्ही एवढ्या वर्ष स्त्रीरोगतज्ञ म्हणून तुम्ही काम करताय, ही तुम्ही लक्षणं सांगितली, तर स्वतःहून स्त्रिया गायनेकॉलॉजिस्टकडे येतात का?
स्वतःहून हल्ली स्त्रिया येतात, कारण अवेअरनेस खूप वाढला आहे सोशल मीडियामुळे.
हं, हं.
मेनोपॉजवरती बरेच पिक्चर्स, नंतर काही पोस्टर्स अवेलेबल असतात, ते बघतात बायका आणि एकमेकींचं, मैत्रिणींचं पण विचारून त्या येतात आणि समोरून येऊन विचारतात की मला खूपच छातीत धडधड वाढायला लागली आहे, मला घाम येतो, अचानक दरदरून घाम सुटतो, सगळ्यांना थंडी वाजत असते आणि मला घाम यायला लागतो, ACमध्ये बसून पण मला घाम येतो.
हं. हं, हं.
म्हणजे त्यांना स्वतःला काहीतरी वेगळं जाणवत असतं आणि शिवाय पिरियड्समध्ये काही गडबड व्हायला लागलेली असते.
अच्छा. अच्छा.
काही वेळेला ते सेक्शुअली जे इंटरेस्ट असतो तो कमी व्हायला लागतो.
हं.
मग नवराच सांगतो की बाई तू जा डॉक्टरकडे आणि दाखवून ये.
बरोबर. हं. हं.
म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, या हल्ली डॉक्टरकडे येण्यास कारणीभूत होतात आणि स्त्रिया येतात.
हं. हं.
आणि स्त्रिया आल्या की इवन लीडिंग क्वेश्चन्स पण विचारतात की मॅडम माझी मेनोपॉजची वेळ आली आहे का, मग मी काही टेस्ट करणं गरजेचं आहे का?
अच्छा. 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 मग त्या टेस्टनंतर समजा ती स्त्री मेनोपॉजमध्ये असेल तर मग तुमची ड्युटी काय सुरू होते? तुम्ही काय तिला उपचार करता किंवा काय समजावून सांगता की काय नेमकं तुम्ही करता?
समजा तिला Menopause आला आहे हे कळलं की Menopause आला आहे तिला, तर Menopause आला आहे म्हणजे सगळं संपलं नाही असं तिला सांगावं लागतं सगळ्यात पहिलं, कारण त्याच्यात काउन्सिलिंग खूप महत्त्वाचं असतं.
अच्छा. आहे.
तिला बेसिकली फिजिकली तर स्ट्रॉंग व्हायलाच लागतं, पण मेंटली पण तिला स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं असतं.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये तिला मेंटल फिटनेससाठी तिला आम्ही योगा जॉईन करायला सांगतो. Continue daily regular exercises, meditation आणि ब्रिदिंग एक्सरसाइजेस, की जेणेकरून फिजिकल फिटनेस खूप छान राहिला तर पुढचं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होऊ शकतात. शिवाय डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डीची काही औषधं असतात, ती रेग्युलर बेसिसवरती ती घेऊ शकते, जेणेकरून कॅल्शियम, व्हिटॅमिन डी हे बॅलन्स राहू शकतं. आणि हार्मोनल जर तिच्या ओव्हरीज काढलेल्या असतील तर हार्मोनल सप्लिमेंट्स द्यावे लागतात, तर ते दिल्यानंतर मग तिचं जे लक्षणं असतात ती कमी व्हायला लागतात. आता भरपूर औषधं अवेलेबल आहेत, काही आयुर्वेदिक पण औषधं अवेलेबल आहेत.
अच्छा.
म्हणजे काही जणांच्या गैरसमजुती असतात की ॲलोपॅथिक घेतल्याने भरपूर त्रास होतो, तर ज्यांना जे अवेलेबल असेल, जे योग्य वाटत ते त्यांचा वापर करू शकतात.
नक्कीच. आणि त्याच्यातूनही समजा ही सगळी लक्षणं आपल्याला जाणवत आहेत, तरीही काही स्त्रियांना वेळेअभावी म्हणा किंवा ठीक आहे होतं असं वय झालं की असं समजून ज्या स्त्रिया या मेनोपॉजकडे पॉझिटिव्हली बघत नाहीत, तर त्यांना काही त्रास आणखीन होऊ शकतो का? समजा लक्षच नाही दिलं मेनोपॉजकडे तर काय होऊ शकतं काळजी न घेतल्यानं?
सगळ्यात आधी जे म्हणाले व्हिटॅमिन डी, कॅल्शियम कमी झाल्यामुळे हाडं ठिसूळ होतात, फ्रॅक्चर्स होऊ शकतात, ती कुठेही घसरून, कारण वय वाढतं तसं बॅलन्स कमी व्हायला लागलेला असतो, विजन चेंजेस झालेले असतात, त्यामुळे खालून पटकन दिसत नाही, मग पाय घसरून पडणं, मग फ्रॅक्चर्स, परत बेसिकली ड्रायव्हिंग करताना पण प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग ॲक्सिडेंट्स होऊ शकतात. नंतर मेंटली हे होऊन पेशंट डिप्रेशन्समध्ये जाऊ शकतात.
अच्छा.
म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी आहेत की ते स्त्रीला त्रास होऊ शकतो.
होऊ शकतो. डॉक्टर, शेवटचा प्रश्न मी विचारते, मला अगदी थोडक्यात त्याचं उत्तर द्या की तुम्ही एक तर स्त्रियांना काय सांगाल आणि घरच्यांनी ह्या मेनोपॉजमध्ये त्यांना सांभाळून कसं घ्यायचं?
कौटुंबिक जबाबदारी खूप महत्त्वाची असते मेनोपॉजमध्ये. जेव्हा स्त्रीचे लक्षणं दिसायला लागतात, मूड चेंजेस व्हायला लागतात, तेव्हा कुटुंबाने सगळ्यात आधी नवरा हा तिचा मित्र होणं खूप गरजेचं असतं. नवऱ्याने जर तिला समजून घेतलं तर आपसुकच सासू सासरे पण समजून घेतात. आणि तिच्या या सगळ्यामध्ये तिला पहिले डॉक्टरकडे घेऊन जायचं. जेव्हा डॉक्टरकडे घेऊन गेल्यानंतर जे टेस्ट असतात ते सगळं करून तिची औषधं ती व्यवस्थित घेते आहे का, फिजिकल फिटनेसकडे लक्ष देते आहे का, हे सगळं बघितलं आणि मानसिक तिला आधार दिला तर नक्कीच हा जो टप्पा आहे हा यशस्वीरित्या पार पडू शकतो.
नक्कीच डॉक्टर पूनम नार्वेकर, आज आपण इथे आलात आणि रजोनिवृत्ती म्हणजेच मेनोपॉजबद्दल खूप आमच्या श्रोत्यांना महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल मी सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे यांच्यातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.